Majha Solapur news channel.
बांधकाम कामगारांना ठेकेदाराकडून आचारसंहितेचे कारण सांगत बांधकाम कामगारांना टोकन दिले गेले नाही. सोलापूर जिल्ह्यातील अनेक बांधकाम कामगारांना आज टोकन देतो म्हणून सोलापुरात बोलून टोकन दिले नसल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले. बांधकाम कामगारांना टोकनच्या माध्यमातून भांडी दिले जातात, मात्र आचारसंहितेचे कारण सांगत टोकन नसल्याचे ठेकेदाराकडून बांधकाम कामगारांना सांगण्यात आले. 1000हून अधिक कामगारांनी टोकनच्या आशेने रात्रीपासून भोगाव या ठिकाणी टोकनसाठी लाईन लावून बसले होते. बांधकाम कामगार अधिकारी असतील यांना वारंवार फोन करून देखील कुठल्याही प्रकारची कामगारांची दखल घेतली गेली नाही.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.